ओके. एक मिनिट, एक मिनिट, थोडं पलीकडे, थोडं पलीकडे, प्लीज.
वंचित बहुजन आघाडीचा आवाज खूप कमी येतोय.
धन्यवाद.
या मित्र सचिन भाई उजगरे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी त्यांचं 2 मिनिटांमध्ये मत व्यक्त करावं.
आणि वंचित बहुजन आघाडीचे जे काही लोकप्रिय उमेदवार दिलेले आहेत, अशोक भाऊ हिंगे पाटील यांच्या समनार्थ या ठिकाणी सभेचं आयोजन केलेलं आहे. येताना सांगितलं की अवघ्या 2 मिनिटात आवरायचं. कोटी नरामध्ये शोधून पाहिला मी कोटी नरामध्ये, सामर्थ्य पाहिले मी आंबेडकरामध्ये. अरे बाबासाहेबाचं सामर्थ्य ते सध्या बाळासाहेब आंबेडकरांचं सामर्थ्य आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा लढा आपले सर्व वंचित बहुजन आघाडीचे सहकारी घेऊन चालले आहेत. या ठिकाणी उपस्थित झालेल्या आपल्या रेखाताई ठाकूर घेऊन चालल्यात. उपस्थित असलेले आमचे वंचित बहुजन, आपण विचार केला पाहिजे की बीड जिल्ह्यामध्ये आता लोकसभेचे वादळ सुरू झालेलं आहे आणि या तापत्या उन्हामध्ये तुम्ही रक्ताचं घामाचं पाणी केलंय आणि बाळासाहेबाच्या या शिलेदाराला मतदान करण्याचा ठाम निर्णय केला आणि या ठिकाणी तुम्ही उपस्थित झालेला आहे.
झालं का नाही सर्वाच्या अंगाचं पाणी पाणी? पण सांगितलं गेलं ना आता, ऊन वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, अरे तुफानातील दिवे, आम्ही तुफानातील दिवे. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना जो उमेदवार दिलेला आहे, हा उमेदवार ऐरा गैरा नाहीये. संख्येने मूक मोर्चा चालू आहेत. या मूक मोर्चाच्या आंदोलनामध्ये ज्यावेळेस आपल्याला मागणी, त्यांची मागणी होती की मराठाला आरक्षण मिळालं पाहिजे. मनोज जरांगे पाटलाने आंदोलन केलं आणि त्या आंदोलनावर इथल्या काही ठराविक प्रशासनाच्या लोकांना महिलेवर अन्याय केला, गोळीबार केला, लाठीचार्ज केला. त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा सराटी अंतरवाल्याला जाऊन मनोज जरांगे पाटलाला जर कोणी समर्थन दिलं असेल तर वंचित बहुजन आघाडीने समर्थन दिलंय आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून अशोक हिंगे पाटील होता, आमच्या रेखाताई ठाकूर होते. 20 कोटीचा गरीब मराठा आहे. किती? 28 कोटीचा गरीब मराठा आहे. अरे 200 कोटीचे कारखाने आहेत. हा गरीब मराठा नाही, हा प्रस्थापित मराठा आहे. अरे तुमचे मुंडके मोडण्याचं काम करणार आहे. कारखानदार नाही तो. पण त्या परिसरामध्ये कारखानदाराच्या लोकांना तिथं त्यांच्या उसाला भाव दिला नाही, शेतकऱ्यांचे बिल त्यांनी पास केले नाहीत. असे किती सांगू? मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, आता आपल्या डोक्यातला पावकिडी गोळचा मेंदू आहे, या मेंदूवर जोर टाका, विचार करा की ज्या ज्या वेळेस अन्याय झालाय, ज्या ज्या वेळेस तुमच्या अडचणी झाल्यात, त्या त्या वेळेस त्याला कोणता लोकप्रतिनिधी आला नाही. मला एक सांगा, गायरानाचा प्रश्न होता, तुमच्या भोगवाडा जमिनीचा प्रश्न होता, तुम्हाला तुमच्या समस्या सोडवण्यासाठी कोणता लोकप्रतिनिधी आला का? तुमच्या गायरानासाठी कोणता लोकप्रतिनिधी आला का? अरे ज्या वेळेस निवडणूक येतात त्यावेळेस तुम्ही आमच्या दारात येतात, मताची भीक मागतात, पण आमच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही कधी पुढे येत नाहीत. अरे आमच्या समस्या VBA जोरात म्हणा, जीतेगा कौन? अरे जीतेगा कौन? अरे जीतेगा कौन? मला आपल्याला आवर्जून सांगायचं की मुंबईमध्ये ज्या वेळेस आपल्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी मोर्चा काढला, गायरानधारकासाठी मोर्चा काढला, इथल्या भोगवटदारासाठी मोर्चा काढला, त्यावेळेस टीव्हीवर बातमी सुरू झाली. काय बातमी होती की मुंबईमध्ये हाय अलर्ट आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे, मुंबई धोक्यामध्ये आहे, वड्या नाल्याला पाणी येणार आहे. तिथल्या प्रशासनानं शाळेला सुट्ट्या दिल्या, सगळे लोक घाबरून गेले. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरवर प्रेम करणारा तळागाळातला कार्यकर्ता हा मुंबईमध्ये जाऊन धडकला. त्यांच्या बरोबर पावसामध्ये आमच्या रेखाताई ठाकूर भिजल्या, त्यांच्यामध्ये अंजलीताई आंबेडकर होत्या, त्यांच्यामध्ये हा लोकसभेचा उमेदवार अशोक हिंगे पाटील होता. अरे कोण आहे लोकसभेचा उमेदवार? अरे ज्या वेळेस या मराठ्यावर, या महाराष्ट्रामधल्या मराठा समाजावर अन्याय झाला, त्यावेळेस रस्त्यावर आंदोलन करणारा अशोक हिंगे पाटील.
इथल्या गोरगरीब जनतेवर अन्याय झाल्यानंतर बाळासाहेबांच्या आदेशानं तुमच्या समस्या सोडवण्यासाठी कोण? अशोक हिंगे पाटील. अरे, आपल्याला प्रस्थापित मराठ्याला लाथ घालायची आणि गरीब गरजवंत मराठ्याचं नेतृत्व करणारा हा कुणबी मराठ्यांचा पोरगा अशोक हिंगे पाटलाला भरघोस मताने निवडून द्यायचा आहे. आपल्याला त्याचा दबंगपणा बघायचा आहे. कुठं बघायचा आहे दबंगपणा? अरे, आपल्याला त्याचा दबंगपणा लोकसभेमध्ये बघायचा आहे. आणि जर त्याचा दबंगपणा लोकसभेमध्ये बघायचा असेल तर काय करावं लागेल? त्याला भरघोस मताने निवडून द्यावा लागेल. त्याचा विजय आपल्याला निश्चित करावा लागेल. आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीलाच द्यावं लागेल. हे ठाम मत आपण सगळ्यांनी घ्यावं. जास्त काही बोलणार नाही.
असं पत्रकारांनी त्याला प्रश्न विचार, पत्रकारांना त्याला सांगितलेलं आहे की त्याच्या बायकोने त्याला प्रश्न विचारला की तुम्हाला चंदन चोर का म्हणतात? आता एखादा भंगारवाला असेल तर त्याला भंगारवाला म्हणणार आहेत, एखादा मटण विकणार असेल तर मटणवाला. तसं याला चंदन चोर का म्हणतात? तर त्यांना त्या भागामध्ये एक बी चंदनाचं झाड ठेवलेलं नाही, त्याच्यामुळे त्याला चंदन चोर म्हणतात. मित्र, आज एकंदरीत जर आपण पाहिलं, आज बीड जिल्ह्यामध्ये या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज दोन्ही उमेदवार परेशान आहेत आणि ते एवढे परेशान झालेत की त्यांनी त्यांचे हद्द सोडून दिलेली आहे आणि ते कोणत्याही थराला चाललेले आहेत. पण या बीड जिल्ह्यातली जी काही बाळासाहेब आंबेडकरांचा जो सुज्ञ वर्गाची जनता आहे, हे कोणाच्या भूल थापांना बळी पडणार नाही. ज्यावेळेस बीड जिल्ह्याचा उमेदवार निवडण्यासंदर्भामध्ये पक्षाकडून आदेश आला आणि पक्षाच्या श्रेष्ठींनी सांगितलं की आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचा उमेदवार द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला याच्यानंतर दुसरी एक गोष्ट सांगतो की आज आपण बघा या
मागच्या लोकसभेला 4 जागा, विधानसभेला 20 जागा आणि ह्यावेळेस पुन्हा 2 जागा असा न्याय द्यायचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी, तुम्हा आम्हाला सत्य देण्यासाठी अशोक
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.